जसे की नाना पाटेकर साहेबांची मी एक पोस्ट बघितलेली आहे आणि मीडियाची, की ज्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की जसं ॲलिमनी लीगल आहे तसंच दहेज पण लीगल व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी त्यांना एकच सांगते की नाना भाऊ, तुम्हाला जे महिला आहे त्यांची व्यथा जे असते, एक महिला जे असते आपला पूर्ण घर परिवार सगळं सोडून आपला अस्तित्व लपवून एक पुरुषचे अस्तित्व निर्माण करतीये आणि त्यानंतर जरी तो पुरुष तिला सोडतोय रोडवरती, दोन मुला बाळा झाले नंतर रोडवरती सोडतोय, तो महिला कुठे जाणार? एलिमनी नाही मागणार, आपला मेंटेनन्स नाही मागणार. आणि त्याच्यावरती तुम्ही भाष्य करताय की ते दहेज पण लीगल व्हायला पाहिजे. कशाला दहेज लीगल व्हायला पाहिजे? एक स्त्री जरी नाही असते तो एक पुरुषाच्या निर्माण हो नहीं होता. इतना ही मैं बोलूँगी. जे खालच्या कोर्टामध्ये आम्हाला 2 लाख रुपये मेंटेनन्स दिलेला आहे आणि आमची जे मागणी होती 15 लाखची होती आणि ये पिटिशनमध्ये पण आम्ही टाकलेलं आहे की आमची 15 लाख रुपयाची मागणी होती, तो आम्हाला वाढवून द्या, कमी ते कमी 9 लाख रुपये दर महिना तो द्या आणि आमचा जे कोर्टाचा खर्च आहे 25 लाख झालेला आहे ते पण तुम्ही आम्हाला द्या. हे सगळी मागणी आम्ही इथे पण केलेली आहे आणि जे कोर्टामध्ये आमचा केस चालू होता तिकडे पण आम्ही करणार आहे.